नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर जेव्हा आपण थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये जातो तर खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या आपल्याला बघायला मिळतात. काही भाज्या आपल्याला माहिती असतात आणि काही भाज्या आपल्याला अजिबात माहिती नसतात, पण त्यांचे खूप जास्त फायदे असतात. त्यापैकीच एक भाजी म्हणजे सिंगाडा. तर सिंगाडा हा एक जडीबुटीचा प्रकार आहे आणि बऱ्याचदा उपवासाला आपण शिंगाड्याचं पीठ मागवतो किंवा पीठ आणतो आणि त्याचे काही पदार्थ बनवून खातो. तर त्याची ही भाजी ही स्पेशली हिवाळ्यामध्ये दोन ते तीन महिने खूप जास्त प्रमाणात मिळते. तर हा शिंगाडा आहे काय ते आपण आज बघूया.
तर हा आहे शिंगाडा. हिरवा, काळ्या रंगामध्ये किंवा अगदी आमसुली रंगामध्ये सुद्धा हे आपल्याला सापडतात. तर कोणत्याही रंगाचे घेतले तरी ते खायला चांगलेच असतात. तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात calories, carbs, protein, fibre, vitamin C, vitamin B six आणि खूप प्रकारची मिनरल्स अवेलेबल असतात. त्यामुळे ही भाजी खाण्यासाठी खूप जास्त आरोग्यदायी आहे. ही भाजी खायची कशी किंवा कशी बनवायची या आपण नंतर बघूच या. त्याच्या आधी आपल्याला याचे फायदे बघितले पाहिजेच. ही भाजी पचण्यासाठी म्हणजे ज्यांची पचनक्रिया मंदावलेली असते किंवा पचनामध्ये काही प्रॉब्लेम असतो त्यांच्यासाठी ही भाजी खूप जास्त आरोग्यदायी आहे. त्याचबरोबर हृदयाच्या आरोग्यासाठी किंवा हृदयाची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी हे काम करते. शरीरातली ताकद वाढवते, एनर्जी वाढवते, परि प्रतिकारशक्ती वाढवते. आपली जी त्वचा आहे, त्वचा निरोगी ठेवण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. त्याचबरोबर वेट मॅनेजमेंटमध्ये म्हणजे याच्यामध्ये लो फॅट आणि हाय फायबर असल्यामुळे वजन आपलं जास्त वाढत नाही. ज्या स्त्रिया गरोदर आहेत त्यांनासुद्धा हे देण्यात येतं, कारण याच्यामुळे एनर्जी, अंगामध्ये एनर्जी जास्त राहते आणि हाडे आणि स्नायूंच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा पदार्थ म्हणजे शिंगाडा आहे. थकवा आणि स्ट्रेससुद्धा याच्यामुळे दूर होतो. तर इथे बघा, मी एक भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये सगळे शिंगाडे जे आहेत ते धुवून टाकलेले आहेत मी. तर याची सिंपल रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. याची भाजीसुद्धा बनवतात, चाट बनवतात, परत मंचुरियन बनवतात, पण आपण इथं नॉर्मली मीठ टाकून याला उकडून घेतलेलं आहे. आता उकडून थोडं थंड झालं की आपण हे सोलायला घेऊया. तर याच्यामध्ये बघा, तुम्ही असं मधून कट करून सुद्धा याला सोलून घेऊ शकता.
तर याच्यामधून अशी बी निघते किंवा याला तुम्ही गर म्हणू शकता. जसं शेंगदाणे, ओले शेंगदाणे असतात किंवा फणसामधली जी बी तुम्ही आत सोलल्यानंतर उकडून जर कधी खाल्ली असेल तर त्याच्या जवळपास जाणारी याची चव आहे. पण आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ही भाजी आहे आणि हिवाळ्यामध्ये ही तुम्हाला नक्की मिळेल कुठे ना कुठे. सो एकदा ही नक्की आणा आणि खा. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही दिली पाहिजे. थंडीमध्ये बघा बऱ्याच जणांचे गुडघे दुखतात, काहींची कंबर दुखते, तर हाडांच्या बळकटीसाठी सुद्धा ही भाजी अतिशय अतिशय उपयुक्त आहे. इक्वल टू नॉनव्हेज जरी म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर ह्या बिया अशाच खायला खूप छान लागतात. आता मी या सगळ्या बिया माझ्या मुलींना खायला देते आणि तुम्ही मला सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. बाय.